दूध दरवाढीच्या मागणीसाठी तासगाव तहसील कार्यालयावर शेतकरी आणि जनावरांसह धडक मोर्चा. दूध दरवाढीच्या मागणीसाठी आज SANGLIच्या तासगाव तहसील कार्यालयावर दूध उत्पादक संघर्ष समिती आणि शेतकऱ्यांच्या वतीनं जनावरांच्या सहित धडक मोर्चा काढण्यात आला आणि यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. गाईच्या दुधाला चाळीस रुपये, म्हशीच्या दुधाला साठ रुपये भाव मिळावा आणि शेतकऱ्याला अनुदान देण्यापेक्षा थेट दर वाढवून द्यावा आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव मिळावा, तसेच भाकड जनावरांना महिन्याकाठी पंधराशे रुपये अनुदान मिळावे आणि मोफत विमा सुद्धा मिळावा, यासह विविध मागण्यांसाठी SANGLIच्या तासगाव येथील तहसील कार्यालयावर हा धडक मोर्चा काढण्यात आला आहे.
आज तासगाव तालुक्यामध्ये सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं आज या ठिकाणी तहसील कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आलेला आहे. आमच्या मागण्या अशा आहेत की आमच्या कष्टाचं घामाचं जे दूध आहे हे या ठिकाणी आज कवडीमोल किमतीने खरेदी केलं जातं आहे. त्याचबरोबर दुधाला हमीभाव नको आहे आम्हाला, आम्हाला दुधाला दर पाहिजेला आहे. पाच रुपयाची भीक नको आम्हाला, कष्टाचं घामाचा आम्हाला दर पाहिजेला आहे. आणि अनेक आमच्या प्रमुख मागण्या मागण्या आहेत की खाद्याचा दर एवढं वाढलेत की खाद्याचा दर पस्तीस रुपये किलो पेंट झाले आणि गाईच्या दुधाचा दर सव्वीस रुपये झाला आहे. हा फरक एवढा प्रचंड आहे की आज शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे. त्याचबरोबर भाकड गाईसाठी आम्हाला पंधराशे रुपये अनुदान आम्ही या ठिकाणी मागतोय. उत्तर प्रदेश धर्तीवरती आज पंधराशे रुपये भाकड जनावरसुद्धा दिले पाहिजेत. त्याचबरोबर दुधामध्ये प्रचंड भेसळ होते. दस्तूर खुद्द दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तीस टक्के भेसळ आहे असं सांगितलेलं आहे. मग या SANGLI जिल्ह्यातले अन्न व औषध प्रशासन काय करतंय हा मोठा प्रश्न पडलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी SANGLI जिल्ह्यामध्ये एक खाजगी डेअरीवाला आहे की तो सगळ्या बाकीच्या दूध उत्पादकांच्या दूध नेणाऱ्या संस्थांना संघांना दमदाटी करून त्याच्याप्रमाणे दर दिला जातो. आज SANGLI जिल्ह्यामध्ये गायला सत्तावीस रुपये दर मिळतोय, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बत्तीस रुपये दर मिळतोय, तर दुसऱ्या शेजारी जिल्ह्यामध्ये चौतीस रुपये दर मिळतोय. मग आमच्या गायीमध्ये काय दूध काय कडू आहे का? त्यामुळं आमचं मागणं आहे सरकारला की जो दर तुम्ही जाहीर केलाय तो दर सरसकट महाराष्ट्रामध्ये मिळाला पाहिजे आणि हमीभावाची भानगड नको. आम्हाला सरसकट गाईच्या दुधाला चाळीस रुपये दर मिळाला पाहिजे आणि म्हशीला साठ रुपये दर मिळाला पाहिजे. ह्या प्रमुख मागण्यासहित आज आम्ही तासगावच्या तहसीलदार कार्यालयावरती या दूध उत्पादक शेतकऱ्यांसोबत या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. त्याचबरोबर हे सरकार नेमकं काय करतंय? आज दुधामध्ये विष कालवून त्या ठिकाणी टँकर पाठवले जातात, मग नेमकं या सरकारला काय करायचं आहे? त्याचबरोबर दुधाची भुकटी शिल्लक असताना मग आज आयात कर शून्य करून दहा लाख मेट्रिक टन पावडर का मागवले? नेमकं शेतकऱ्याचं कंबरडं मोडायचं ठरवलं काय? म्हणून या ठिकाणी या सरकारचा मी निषेध करतो. दुग्ध विकास मंत्र्यांनी आजच्या आज राजीनामा द्यावा, कारण ते दूध दर द्यायला सक्षम नाहीत. या पुढच्या काळामध्ये जर आमच्या दुधाला जर दर नाही मिळाला तर यापेक्षा उग्र आंदोलन करू आणि आमच्या दुधाचा दर चाळीस रुपये घेतल्याशिवाय राहणार नाही. ही या ठिकाणी मी आज या ठिकाणी या सरकारला सांगू इच्छितो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.